SANGLI MAHANAGAR MARATHI न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ठाकरे गटाचे अनोखे आंदोलन. ठाकरे गटाकडून रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यावर अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले आहे. मुंबईतील प्रभाग क्रमांक 73 मधील रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये झाडे लावून आणि खड्ड्याभोवती रांगोळी काढून आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी मुंबई महानगरपालिकेच्या ठाकरे गटाने निषेध केला आहे. यावेळी ठाकरे गटाचे युवा सेनेचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. मुंबईत झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यांमुळे अनेक अपघात देखील होत आहेत. मात्र मनपा याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ठाकरे गटाकडून करण्यात आला आहे. SM Marathi news Sangli संपादक प्रकाश लोंढे.
मुंबई महानगरपालिका रस्ते विभागाचा, बृहन्मुंबई महानगरपालिका रस्ते विभागाचा, बृहन्मुंबई महानगरपालिका रस्ते विभागाचा निषेध, निषेध, निषेध. बृहन्मुंबई महानगरपालिका रस्ते विभागाचा. अरे आवाज कुणाचा? हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्ष प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा, युवासेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचा, बृहन्मुंबई महानगरपालिका रस्ते विभागाचा,
भ्रष्टाचारी नगरसेवकाचा,
स्थानिक माजी नगरसेवकाचा, स्थानिक आमदाराचा, या लोकप्रतिनिधींचा, बृहन्मुंबई महानगरपालिका रस्ते विभागाचा.